ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राजकारणाच्या पटल्यावरचा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा. आतापर्यंत सांगली जिल्ह्यानं अनेक दिग्गज असे नेते महाराष्ट्राला दिले. स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय आर.आर. आबा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदमजी ह्यांनी राजकारणाच्या पटलावर सांगली जिल्ह्याचं नाव मोठं केलं आणि अशाच जिल्ह्यातलं हे राजकारण. सध्या आबा आणि काका गटाचं मनोमिलन झाल्याची जोरदार चर्चा आहे. आबा गट आणि काका गट यांच्यात सेटलमेंट झाल्याची देखील आता चर्चा आहे. नेमकं याचं गणित काय, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. माजी खासदार संजय काका पाटील पूर्वीचे भाजपाचे, सध्या अजितदादा पवार गटाचे. एकूणच आमदारकीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संजय काकांनी हातात घड्याळ बांधलं अजितदादा गटाचं. एकूणच भाजपाला रामराम केलेले संजय काका, शरदचंद्र गटाचे आर.आर. आबांचे सुपुत्र रोहित पाटील यांच्यात आता मनोमिलन झाल्याची जोरदार चर्चा आहे.
तासगाव तालुक्यात आबा काका गटाची पुन्हा सेटलमेंट झाली. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. तत्कालीन उपमुख्यमंत्री आर.आर. पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचं मनोमिलन झालं होतं. त्या काळात 25 मार्च 2008 रोजी स्थापन झालेल्या आणि तासगाव तालुका कार्यक्षेत्र असलेल्या शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. आबा गटाला 7, काका गटाला 4 जागा तर शिंदे गट आणि अजित पवार गटाला प्रत्येकी 1 जागा देऊन ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या राजकीय संघर्षानंतर अवघ्या काही महिन्यांमध्येच पुन्हा दोन्ही गटांनी एकत्रित येत ही निवडणूक बिनविरोध केल्यामुळे राजकीय चर्चा रंगली. सन 2007 साली तासगाव तालुक्याच्या राजकारणात नवा राजकीय अध्याय सुरू झाला होता. पारंपरिक विरोधक असणारे आर.आर. पाटील आणि संजय काका पाटील यांचं मनोमिलन झालं. याच मनोमिलनाच्या काळात 25 मार्च 2008 रोजी तासगाव तालुका कार्यक्षेत्र निश्चित करून तासगाव तालुका शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची स्थापना झाली. दोन्ही गटांचे कार्यकर्ते मोठ्या आशेने या कारखान्याचे सभासद झाले. संस्थेच्या स्थापनेनंतर आर.आर. पाटील अध्यक्ष, तर संजय काका पाटील उपाध्यक्ष होते. आर. आर. पाटील यांच्या निधनानंतर आबा गटाचे जगन्नाथ मस्के अध्यक्ष तर अजय पाटील उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आर. डी. पाटील यांनी या संस्थेच्या लेखापरीक्षणाची मागणी केली. तसेच संचालक मंडळाचा कार्यकाल संपल्यामुळं नवीन संचालक मंडळ स्थापन करण्याची मागणी केली. विद्यमान संचालक मंडळाचा कार्यकाल संपल्यामुळं या संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आबा काका गटात उभा दावा निर्माण झाला. त्यामुळे दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना सभासद असलेल्या या संस्थेवर कोणाचं वर्चस्व राहणार याची उत्सुकता होती. मात्र दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी या संस्थेत निवडणूक न लावता बिनविरोध केली. त्यामुळे अस्तित्वात नसलेल्या आणि केवळ कागदावर अस्तित्वात असलेल्या बायोशुगर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या निमित्ताने का होईना आबा काका गटाची पुन्हा एकदा सेटलमेंट पाहायला मिळाली. या सेटलमेंटची तालुक्याच्या राजकीय वर्तुळात मात्र चर्चा रंगली. एक जाता जाता कारखान्यावरती एक नजर. सभासद सदस्य संख्या कारखान्याची आहे 1571. व्यक्तिगत भागभांडवल आहे 36,56,000 आणि खेळते भागभांडवल 1,19,57,324. सभासद वर्गणी 2000. बिनविरोध संचालक मंडळामध्ये अजय पाटील, नवनाथ मस्के, सदाशिव जाधव, नवनाथ पवार, विलास पाटील, सुखदेव पाटील, जनार्दन खराडे, बाळासो पाटील, उल्का माने, मंगल ज्योतिराव खंडू होवाळे, अरुण खरमाटे आणि विलास साळुंके इत्यादींचा समावेश आहे. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनेल Tee Cha Jaagar news.